भरपूर गर्दी आहे इथे, खूप सारे भाविक आलेले दर्शनासाठी. गोंदेश्वर मंदिर सिन्नर मधलं प्रसिद्ध. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आजचा व्हिडिओ येतोय तुम्हाला बुधवारचा महाशिवरात्रीच्या दिवशीचा. सर्वांनीच त्या दिवशी घरामध्ये मंदिरामध्ये जाऊन महादेवांची पूजा केलीच असेल. मी पण घरामध्ये महादेवांचा अभिषेक करते. नवीन ताट आणि तांब्या घेतलेला होता ना मी पितळी, तर तांब्या भरून घेतलेला आहे आणि ताट पण घेतलेलं आहे पूजेमध्ये. तर आज पहिल्यांदाच देवासाठी वापरायला काढलेली मी ही पितळीची भांडी. महादेवांवरती पहिल्यांदा पाण्याने अभिषेक केला 5 चमचे आणि नंतर दह्याने अभिषेक केला. तर रोज आपल्या घरामध्ये देवांची पूजा होत असते, महादेवांची पूजा सोमवारच्या दिवशी आपण करतो, अभिषेक करतो. तर आज महाशिवरात्री आहे आणि महाशिवरात्रीच्या दिवशी तर जिकडे तिकडे मंदिरामध्ये गर्दीच गर्दी बघायला मिळते. चला आता अभिषेक करून झाल्यानंतर आहे ना महादेवांच्या पिंडीवर पाणी टाकलं मी, आंघोळ घालून घेतली. त्यानंतर आता महादेवांची पूजा करायची आहे. तर मी पितळी ताट आहे ना ते ठेवलेलं आहे पाटावरती आणि छोटासा चौरंग आहे त्यावरती महादेवांची पिंड ठेवली आणि अष्टीगंध लावला, अक्षदा वाहिल्या. त्यानंतर आता यावरती पण मी गळती ठेवणार आहे. आज दिवसभर महादेवांवरती अभिषेक गळती ना चालूच ठेवणार आहे आणि त्यामध्ये ना मी गंगाजल टाकते, कारण गंगाजल हे महादेवांना अतिप्रिय आहे. तर काशीचं गंगाजल देवपूजेच्या वस्तू मिळतात ना तिथे सहज ही बॉटल मिळून जाते. त्यानंतर साधं पाणी पण टाकले त्यामध्ये. आता गळती चालू आहे, पाण्याचीही पूजा करून घेतली. चला तर आज महादेवांची पूजा करण्यासाठी पांढरीच फुलं आणलेली होती मी आणि बेल पण आणलेला आहे. मंदिरामध्ये तर एवढी निवांत पूजा काही करू देत नाही, घाई घाई दर्शन घ्यावं लागतं, पण घरामध्ये आपण निवांत पूजा करू शकतो. आणि इथेच मी आहे ना हे ग्रीन मॅट ठेवलेलं आहे, त्यावरती छान मस्त ओम काढते फुलांनी. प्रत्येक वेळी पूजा करताना आहे ना मला असं काहीतरी वेगवेगळं करायला खूप आवडतं. तर आज म्हटलं चला मस्त मोठ्या आकाराचा आहे ना फुलांनी ओम काढू. ग्रीन आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन पण खूप छान वाटत होतं. आणि बेलपान आणलेलं होतं मी, तर महादेवांवरती एक अर्पण केलं. सर्व देवांची पूजा झाली, शिवपूजाही झाली माझी आणि धूप कापूर लावल्यानंतर तर खरंच खूप छान वाटतं, प्रसन्न वाटत होतं देवघर.
चला, माझी घरातली शिवपूजा झालेली आहे. आता मी चालली आहे गोंदेश्वर मंदिरामध्ये. आमच्या सिन्नरमध्ये ना गोंदेश्वर मंदिर खूप प्रसिद्ध आहे. याआधी पण मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलं, पण आता पुन्हा बघा. चला, मिस्टर पण गाडी घेऊन बसले. आम्ही रस्त्याने जात असताना आहे ना आम्हाला ऊसाचा रस प्यायचा होता. एका ठिकाणी थांबलो आम्ही, तर तिथं हे ज्यूस काढण्याचं मशीन मी पहिल्यांदाच बघितलं होतं. त्यातच आम्हाला त्यांनी ऊसाचा रस बनवून दिला, मस्त झालेला होता. तर मी आणि मिस्टरांनी आम्ही दोघांनी पण ऊसाचा रस घेतला. आज महाशिवरात्रीला ऊसाचा रस, कवटाचं फळ, चिंच, खजूर असे बरेच पदार्थ आहे ना मार्केटमध्ये विकायला येत असतात. चला तर आता गोंदेश्वर मंदिराकडे आलेलो आहे आम्ही. तर खूप म्हणजे खूप गर्दी होती इकडे. मला आहे ना फुलं, बेलपान आणि हे धोत्र्याचं फळ घ्यायचं होतं, तर ते मी घेतलं. हे पण आजच्या दिवशी महादेवांना वाहिलेलं खूप चांगलं असतं. आणि आम्ही येताना ऊसाचा रस पण आणलेला होता महादेवांवरती अभिषेक करण्यासाठी. चला आतमध्ये जाऊ. तर हे मंदिर मी तुम्हाला याआधी बऱ्याच वेळेस दाखवलेले आहे. पूजाचं संक्रांतीचं फोटोशूट इथेच केलं होतं आम्ही, पण आज इथे ना खूप जास्त बंदोबस्त केलेला आहे. बारी लागलेली होती, म्हणजे लाईन लागलेली होती. बराच वेळ आम्ही तिथे थांबलो लाईनमध्ये आणि त्यानंतर मग गाभाऱ्यामध्ये आतमध्ये आलो. आज तर गाभाऱ्यामध्ये शिवलिंग आहे ना खूप छान मस्त सजवलेलं होतं, पण फोटो काही काढून देत नव्हते, तरी मी थोडंफार शूट केलं आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि इथेच आहे ना फुलं बेलपान व्हायला लावत होते, तिथंच वाहिलं. दुरूनच सर्वांनी दर्शन घेतलं. महादेवांना काही हात लावू देत नव्हते. इतर दिवशी ना अजिबात गर्दी नसते, तेव्हा आहे ना महादेवांना हात पण लागतो आणि दर्शन पण होतं. चला आता बाहेरचा परिसर दाखवते. खूप म्हणजे खूप गर्दी झालेली होती. सकाळपासूनच भाविकांच्या आहे ना रांगा लागलेल्या होत्या दर्शनासाठी. आणि इथे ना खूप मस्त अशी रांगोळी काढलेली होती महादेवांची आणि माता पार्वतीची.
तर खूप भारी हे मंदिर आहे, गोंदेश्वर मंदिर. गाभाऱ्याच्या समोरच आहे ना नंदीचं स्थान आहे आणि तिथे खाली शिवलिंग पण आहे. तर इथेच बरेच जण पूजा करत होते. आम्ही आणलेली फुलं, धोत्र्याचं फळ, बेलपान इथेच वाहिलं आणि मी ऊसाचा रस पण घेऊन आलेली होती. महादेवांवरती अभिषेक करायचा होता, पण मला काही व्यवस्थित टाकता येत नव्हतं, तर मी अशा प्रकारेच टाकला. आता बऱ्याच ताई म्हणतील की पिशवीने टाकला, पण काही विलाज नव्हता त्याला.
भरपूर गर्दी आहे इथे, खूप सारे भाविक आलेले दर्शनासाठी. गोंदेश्वर मंदिर सिन्नर मधलं प्रसिद्ध. तर आमचंही दर्शन झालं. चला आता.
बाहेर जाण्याच्या ठिकाणी ना राजगिऱ्याचा लाडूचा प्रसाद पण होता आणि पावती पण फाडली आम्ही, तर देवाला देणगी दिली. त्यानंतर मग आम्ही घरी निघालो. तर संध्याकाळची वेळ झालेली होती. आम्हाला बराच वेळ लागला तिथे, कारण लाईनमध्ये उभे होतो आम्ही.
आता आल्या का पिशव्या?
कसं वाटतंय?
छान वाटतंय.
हे सगळं मी डिझाईन केलेलं आहे. ही मोठी आहे, याच्यावरचा स्टिकर आपण मोठं करू.
ज्या मसाल्यांसाठी पिशव्या मागवल्या होत्या ना, त्या आज आल्या आहे. तर अशा प्रकारे चांगल्यातली आहे, सिल्वर कलरमध्ये. आणि जे स्टिकर चिटकवलं ना, ते याला छोटं झालंय, थोडंसं मोठं पाहिजे याचं, पण याला बरोबर आहे.
आणि एकदम क्वालिटी आहे पिशवी, चांगल्यातली पिशवी घेतली.
हां, ठीक आहे. आता तुम्हाला याच पिशवीमध्ये मसाला येऊन जाईल.
ते काय फूट तूट पण होणार नाही.
पण आता फक्त स्टिकर बघून मसाला भरायचा.
स्टिकर बघूनच मसाला.
नाहीतर बाहेर एक स्टिकर आणि आतमध्ये मसाला दुसरा, असं काही करू नको.
नाही, ते व्यवस्थित
चला, आता मी पप्पासोबत चालली मळ्यात. गहू झाकायचा आहे, गहू झाकायला.
हा, या लवकर आम्हाला जिमला जायचंय.
7 वाजत आले.
म्हणजे 15 मिनिटात तर नाही येणार, अर्ध्या तासात या.
आलो आम्ही 15 मिनिटं. बरं, चला, तुम्हाला खूप दिवसांनी आमचा मळाही दाखवते. <laughs> मळ्यामध्ये कांदे, गहू केलेले आहे ना, तर एक गहू काढला आम्ही, अजून बाकीचा गहू काढायचा राहिलेला आहे. तो थोडा ओला आहे ना, म्हणून नाही काढला. तर जो वाळला तो काढलेला आहे. चला, या ठिकाणी गहू केला होता. मागे एकदा मी आली होती तेव्हा हिरवागार होता. आता तो काल परवा काढला, तर इथे ना वाळत टाकलेला आहे उन्हामध्ये. आता तो झाकून ठेवणार आहे आम्ही. बरीच कवडी आली हो त्याच्यात. जास्तच ओला काढला तुम्ही.
हा?
जास्तच ओला काढला.
लिंबा खाली वाढला होता ना.
आणि हा लसूण अजून काढायला आलेला नाही आहे. आणि इथे ना भुईमुंग टाकलेला आहे.
छोटी छोटी झाडं आहे भुईमुंगाची. अंधार पडला आहे ना, त्यामुळे एवढं व्यवस्थित काही तुम्हाला दिसणार नाही. उशीर झाला ना मला. तर तिकडे कांदे, मागे मी आली होती ना तेव्हा सर्व काही मजूर कांदे लावित होत्या ना बायका, तर तेव्हा आता ते कांदे छानपैकी मस्त मोठे झाले. चला दाखवते तुम्हाला. ना गहू आहे, पण हा आमचा नाही आहे, दुसऱ्यांचा आहे. तर तो पण बराच वाळला आहे. तर हे बघा कांदे छान मस्त झालेले. आणि तो तिकडे पिवळा गहू दिसतोय, तर तो गहू पण काढायला आलेला आहे, पण अजून काढला नाही आहे. आणि हे इथून तिथून कांदे, हे बघा छान मस्त कांदा पात झालेली हिरवीगार. तुम्हाला दाखवले कांदे, छान मस्त हिरवीगार पात झालेली कांद्याची. अजून उशीर आहे कांदे निघायला, अजून 2-2.5 महिने लागतील. आणि तिकडे आता गहू झाकून आम्ही घरी निघू.
उन्हामध्ये गहू सुकायला टाकलेला होता, तो गोळा करायचा होता म्हणून कागद वर केला आणि कागदामधून आहे ना एक भला मोठा उंदीर दिसला. तर हे बघा पळतोय. तर उंदीर आहे ना गहू खायला आलेला होता वाटतं, कागदातच दिसला मला.
गहू खायला मोठा उंदीर आला होता, गव्हामध्ये होता, कागदात पळून गेला तिकडे.
शेतातून घरी येता येता अंधारही पडलेला होता. घरी आल्यानंतर मग मी लगेच फराळाचं करायला सुरुवात केली. बटाटे मी आधीच उकडून ठेवलेले होते, ते थोडेसे थंड झाले ना म्हणून मग मी मॅशरने ना चांगले व्यवस्थित मॅश करून घेते. आज मी ना मस्त साबुदाणा वडा बनवणार आहे, तर बऱ्याच दिवसांनी बनवते. रेसिपी पूर्ण तुम्हाला शेअर करेल, तर नक्की बघा, खूप मस्त झालेले होते. बऱ्याच वेळेस साबुदाणा वडा करताना आहे ना व्यवस्थित होत नाही, बिघडतो. दुपारी मी साबुदाणा पाण्यामध्ये भिजत टाकलेला होता, मस्त मोकळा साबुदाणा भिजलेला आहे आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट टाकला आणि हिरवी मिरचीचा ठेचा. यामध्ये तुम्ही आलं जिरं पण वापरू शकता, पण आम्ही जिरं काही खात नाही. आता हे सर्व काही चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि उकडलेला बटाटा आहे ना शक्यतो कमीच वापरायचा, खूप जास्त बटाटा वापरायचा नाही. आणि यामध्ये ना थोडंसं दही टाकायचं. बरेच जण साबुदाणा वडा बनवताना दही टाकत नाही, पण नक्की टाकून बघा, यामुळे ना वडा एकदम खुसखुशीत होतो आणि खूप भारी लागतो चवीला पण. हे सर्व काही चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं राहिलं होतं माझ्याकडून, तर ते मी टाकलं. आता हे सर्व काही चांगलं मळून घ्यायचं आहे, म्हणजे पिठासारखंच गोळा बनवायचा आहे आपल्याला. खूप जास्त घट्ट हे पीठ बनवायचं नाही, वाटलं तर थोडंफार पाणी पण टाकू शकता. सैल पीठ बनवायचं. आणि इथे मी ना शेंगदाण्याचं झिरकं बनवलेलं होतं, त्यामध्ये पण दही टाकलं, थोडीशी साखर टाकली.
म्हणजे आंबट, गोड, तिखट अशा चवीचं हे झिरकं. तर थोडंसं पातळच बनवतो आम्ही साबुदाणा वड्यासोबत खायला. आणि आता इथे वडे बनवून घ्यायचे. तर पाण्याचा हात लावून घ्यायचा हाताला, म्हणजे पीठ ना जास्त चिटकत नाही हाताला. आणि अशा प्रकारे हे वडे थापून घ्यायचे. खूप जास्त जाड अजिबात थापायचे नाही. तर हा वडा आहे ना तेलामध्ये टाकताना तेल मध्यम आचेवरतीच ठेवा. खूप हाय फ्लेमवरती वडे तळू नका, नाहीतर ते बाहेरून पटकन लाल होतील, आतमध्ये कच्चे राहतील. लो टू मीडियम फ्लेमवरतीच हे वडे आपल्याला छान असे खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायचे. उलट पालट करत राहायचं तोपर्यंत बाकीचे वडे पण मी करून घेते. तर आता इथं बघू शकता तुम्ही मस्त असे टम्म फुगले साबुदाणा वडे आणि रंगही छान असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे. शेवटी शेवटी गॅसची आच आहे ना मंद ठेवायची, म्हणजे साबुदाणा वडा आहे ना आतपर्यंत छान असा खुसखुशीत होतो आणि शिजला जातो, कच्चा राहत नाही. आणि साबुदाणा वडा करतानाही साबुदाणा अजिबातही फुटत नाही. तर सर्व काही बारीक सारीक टिप्ससह माझी रेसिपी आहे सुवर्णास किचन चॅनलवरती. आता हे गरम गरम वडे ना मस्त आंबट गोड झिरक्यासोबत खायचे. तर इथं बघू शकता तुम्ही अजिबातही तेलकट झालेले नाही आहे आणि वडे पण असे मस्त टम्म फुगलेले. आतमध्ये तुम्हाला मी फोडून पण दाखवते. तर हे बघा आतपर्यंत छान असे ते शिजले गेले, अजिबातही साबुदाणा कच्चा दिसत नाही आहे. तर आजची रेसिपी साबुदाणा वडा तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि करून बघा. तुमचा साबुदाणा वडा अजिबातही बिघडणार नाही, असेच होतील मस्त. तर चला आता राहुलला खायला देते. यावरती छान असं शेंगदाण्याचं झिरकं, खोबऱ्याचा वापर मी यामध्ये अजिबात केला नाही. महाशिवरात्रीला सोमवारला खोबरं चालत नाही म्हणून खोबऱ्याचा वापर या उपवासामध्ये करत नाही मी. राहुलला दिले तर तो म्हणतो एक नंबर झालेले. आणि राहुलच्या पप्पांना पण आता देते. साबुदाणा एकीकडे तळत असताना दुसरीकडे लगेच खायचा.
मस्त साबुदाणा वडा तळतोय तेलामध्ये आणि बाकीचे राहुल आणि राहुलचे पप्पा खाऊ राहिले. खूप भारी झालेले, खूप दिवसांनी बनवले मी आणि नक्की बघा बनवून, खूप छान असे मस्त झालेले, टम्म फुगलेले आणि असे फुटत पण नाही तेलामध्ये. या साबुदाणा वडा खायला. काय? चला, मिस्टरांना खूप आवडले. ते म्हणताय की असं वाटतंय की मी घरी नाही खाते, बाहेर खातोय. आणि आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.